छत्रपती संभाजीनगरात डोळ्यात मिरची पूड फेकून कटरने वार करत भर दिवसा सत्तावीस लाख रुपयांची बॅग हिसकावल्याची घटना घडली होती. मात्र हा सर्व बनाव असल्याचे पोलिसांनी अवघ्या बारा तासात उघड केले. ज्याच्या हातातून बॅग हिसकावली तो चालकच यातील मास्टरमाइंड निघाला. कर्जबाजारी झाल्यामुळे त्याने मुलाला हाताशी धरून मालकाचीच रक्कम लुटण्याचा डाव आखला. या प्रकरणी दोघा बापलेकांना अटक करण्यात आली असून पैसे जप्त केले आहेत. अठरा वर्षे त्या कंपनीत चालक म्हणून नोकरी केल्यावर आता नोकरी सोडायची असल्याने अखेरचा हात मारण्याचा त्याने प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी अवघ्या बारा तासात त्याचे पितळ उघडे पाडले. गणेश ओंकारराव शिंदे आणि त्यांचा मुलगा अमोल गणेश शिंदे अशी आरोपींची नावे आहेत. पुढील तपास पोलीस करत आहेत.
दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास उस्मानपुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक जबरी चोरीची घटना घडली होती. एका स्टील कंपनीचे त्यांच्या ग्राहकांकडून जमा केलेली रक्कम, कॅश रक्कम होती, त्याच्यामध्ये साधारण सत्तावीस लाख पाच हजार रुपयाची रक्कम चोरट्यांनी जबरी चोरी करून चोरून नेली अशा प्रकारची फिर्याद दाखल होती. एकशे चौऱ्याऐंशी ऑब्लिक पंचवीस प्रमाणे उस्मानपुरा पोलीस स्टेशनला याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर यामध्ये माननीय पोलीस आयुक्त हिरेमठ सर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा, उस्मानपुरा पोलीस स्टेशन आणि या सर्वांनी तपास केला आणि त्यामध्ये हा गुन्हा चोवीस तासाच्या आतमध्ये डिटेक्ट करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्यामधली जी संपूर्ण रक्कम जवळजवळ पंचवीस लाख दोन हजार इतकी रक्कम आरोपींकडून हस्तगत करण्यात आलेली आहे. यामध्ये दोन आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. गणेश शिंदे आणि त्याचा मुलगा अमोल शिंदे हे दोन आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. सध्या आरोपी पी सी आरमध्ये आहेत. अधिकचा तपास सुरू आहे.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल सत्तर टक्के वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत. आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे ए एच इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, शंभर टक्के प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. ए एच इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.